Audio Jungle.
विधानसभा निवडणूक प्रचारामध्ये जाहीर केल्याप्रमाणे शेतकऱ्यांना तातडीनं संपूर्ण कर्जमाफी ही मिळालीच पाहिजे. जाहीर केल्यानुसार शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य हमीभाव तातडीनं मिळाला पाहिजे. विविध नैसर्गिक आपत्तीमुळे होरपळलेल्या आणि त्यामुळे आर्थिक अडचणीत सापडलेल्या शेतकरी बांधवांना तातडीनं शासनाकडून आर्थिक मदत देण्यात यावी. मराविमाकडून पुरवण्यात येणाऱ्या वीज दरामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात मनमानी पद्धतीनं अन्यायकारक दरवाढ करण्यात आली आहे. ही वीज दर तातडीनं मागे घेऊन नागरिकांना माफक दरात वीज बिल आकारणी करण्यात यावी. या आणि अशा इतर मागण्यांसाठी निदर्शनं करण्यात आली. जर या मागण्यांचा गांभीर्यपूर्वक विचार न केल्यास जिल्हा काँग्रेसच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभारलं जाईल, असा इशारा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जयंत वाघ यांनी दिला आहे. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या संबंधित विविध मागण्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तातडीनं घेण्याबाबत, त्याचबरोबर इतर मागण्यांसाठी जिल्हा काँग्रेसच्या वतीनं निदर्शनं करून निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांनी यांना निवेदन देण्यात आलं आहे. याप्रसंगी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जयंत वाघ, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते संपतराव म्हस्के, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष प्रतापराव शेळके, अरुण म्हस्के, दीप चव्हाण, शामराव वागसकर, बाळासाहेब भंडारी, हरिश्चंद्र पठारे, मोहसिन शेख, सागर चाबुक, राजेंद्र कर्डिले, भरत बोडखे, सुनील क्षेत्रे, लखन छजलानी, फिरोज शेख खान, भालसिंग, बाबासाहेब मुन्ना सय्यद, शोभा पातारे, अमोल फडके, रिझवान शेख, निजाम रमजान पठाण, महादेव कोकाटे, प्रवीण गीते यांच्यासह जिल्ह्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना वाघ यांनी सांगितलं की सध्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वेळेत निवडणुका न झाल्यामुळे प्रशासक राज सुरू आहे. त्यामुळे विकास कामांना मोठी खिळी बसली आहे. नागरिकांना मोठ्या प्रमाणात विविध अडीअडचणी, गैरसोयींना सामोरं जावं लागत आहे. त्यासाठीच रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधील निवडणुका तातडीनं घेऊन लोकशाहीचा सन्मान करावा आणि जनतेला त्यांचा हक्क बजावू द्यावा, असं सांगण्यात आलं.
काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, संसदेतील विरोधी पक्षनेते माननीय राहुलजी गांधी साहेब, महाराष्ट्राचे प्रदेश काँग्रेस अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळजी, आपल्या जिल्ह्याचे नेते बाळासाहेबजी थोरात या सर्वांच्या आदेशावरून आणि काँग्रेस पक्षाच्या सूचनेवरून अहमदनगर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने शेतकऱ्यांच्या बाजूने ह्या सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यात आले आहे. शांततेच्या मार्गाने हे आंदोलन झाले आणि पाच प्रमुख मागण्या आमच्या ज्या होत्या त्या मागण्या आम्ही कलेक्टर साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. त्या प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या विधानसभा <clears throat> निवडणूक निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये आपण जाहीर केल्याप्रमाणे शेतकऱ्यांना तातडीने संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. जाहीर केल्यानुसार शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य हमीभाव मिळाला पाहिजे. विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये होरपळलेल्या शेतकऱ्यांना, आर्थिक अडचणीमध्ये सापडलेल्या शेतकरी बांधवांना तातडीने शासनाकडून आर्थिक मदत झाली पाहिजे. महाराष्ट्र राज्य विद्युत <clears throat> महामंडळाने जी अचानक दरवाढ केलेली आहे आणि शेतकरी त्यामध्ये होरपळून चाललेला आहे, ती दरवाढ कमी करून लो लोकांवर झालेला अन्याय हा दूर केला पाहिजे. आणि ह्या स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या निवडणुका गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित आहेत आणि प्रशासक राज सध्या सुरू आहे आणि ज्याच्यामध्ये अनागोंदी कारभार सध्या सगळीकडे सुरू आहे आणि लोकांची खोळंबलेली कामे, लोकांच्या अडचणी ह्या सोडवण्यामध्ये हे सरकार अपयशी ठरत आहे. त्यासाठी ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका वेळेवर घेणे आणि ताबडतोब घेणे हे आम्ही पाच निवेदन दिले. या व्यतिरिक्त महिलांची असुरक्षितता वाढलेली आहे. हे सरकार बेजबाबदार सरकार, भ्रष्टाचारी सरकार ह्याला पूर्ण जबाबदार आहे. गृह खातं याला जबाबदार आहे. मंत्र्यांच्या मुलीची छेडछाड जर काढली तर ताबडतोब आरोपीला पकडण्यात येतं, पण सर्वसामान्य माणसाच्या महिलांना जर काही अन्यायकारक गोष्टी घडल्या तर त्याची दखल सुद्धा घेतली जात नाही. कित्येक वेळा हे आरोपी आजपर्यंत काही आरोपी सापडलेले नाहीत, काही पंधरा पंधरा दिवसांनी आरोपी पकडले जातात. तर ही तत्काळ जी दरी आहे ती दरी दूर करण्यात यावी यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन शांतते मार्गाने दिलेलं आहे.
आम्ही जे आपले माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना जे ऑल इंडिया अध्यक्ष, त्याचप्रमाणे प्रदेश अध्यक्ष माननीय सन्माननीय आमचे बाळासाहेबजी थोरात साहेब व जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष, तालुका अध्यक्ष या सगळ्यांच्या वतीने आणि आपण ते पाहिलं का अध्यक्ष साहेबांनी ते रिपीट करत नाही मी, तर त्यांनी ते पाच आम्ही सगळे मिळून पाच मुद्द्यावर आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं वेगवेगळ्या पद्धतीने ते पीक विमा एक रुपयाच्या संदर्भातलं त्याचे किती करोड रुपयाचे घोटाळे झाले हे काँग्रेस पक्ष तर बोलतोय, प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रात करतोय, परंतु त्यांच्याच मंत्र्यांनी त्याची चौकशीची मागणी माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे केली, हे दुर्दैवी बाब आहे. दुसरी मागणी म्हणजे आरोग्य महिलांवर होणारे अत्याचार, उदाहरणार्थ पुण्याच्या संदर्भातलं झालेलं हडपसरचं एस टी स्टँडच्या वरवी त्यांच्या संदर्भात अनेक आंदोलन झाले. आंदोलनमध्ये मुख्यमंत्री आणि गृह खात्यावर इतके तासारे ते बी त्यांच्याच म्हणजे पूर्ण सत्ताधारींच्या आमदारांनी, मंत्रींनी व सगळ्या महाराष्ट्रामध्ये त्यांची नाचक्की झाली, तरीही त्यांनी आतापर्यंत व ज्याप्रमाणे ज्या महाराष्ट्रामध्ये दोन अजितदादा राष्ट्रवादीच्या मंत्र्यांच्या संदर्भातला झालेली चौकशी व त्यांचे राजीनामे हे सुद्धा त्यांच्या संदर्भातलं त्यांनी कुठेही दखल घेतली नाही. व त्याचप्रमाणे आता त्यांनी जे सांगितल्याप्रमाणे आपलं दुसऱ्या संदर्भातलं का मुंडेंचा राजीनामा, तुमच्या संदर्भातले ते चाललेले देशमुख यांची हत्येच्या संदर्भात, म्हणजे कुठेही हे सरकार कुठल्याही प्रश्नाची दखल घ्यायला हा तयार नाही झालं. आता पाचवा जे आमच्या संदर्भातला जो आमचं तो मुख्य जे मागणी होती का महाराष्ट्र राज्य शासनाने गेल्या महाराष्ट्रामध्ये सव्वीस महानगरपालिका, एकतीस जिल्हा परिषद, दोनशे अठ्ठ्याऐंशी नगर परिषद, नगरपंचायत आणि पंचायत समित्या यांचं इलेक्शन नाही. यांचं सरकारचं एकदम मनमानी कारभार चाललेला आहे आणि ते जे मनाने वाटते ते अतिक्रमणच्या नावाखाली आपल्या तुम्ही नगर शहरामध्ये तुम्ही पाहिलं का, अतिक्रमणाच्या नावाखाली वाटेल ते पद्धतीने एखाला कोणाला तरी टार्गेट जर करायचं जर ठरलं तर असं अतिक्रमणाचा पार्ट हा कायद्यामध्ये देशामध्ये कुठं नाही. अतिक्रमण हे सरसकट केलं जात असतो. अतिक्रमण विशेष भागामध्ये विशेष लोकांच्या आणि विशेष लोकांसाठीच नाही कर केलं जातं. अशा एक उदाहरण तुम्हाला दिलं. असंच त्यांनी मनमान्या अनेक ठराव या महानगरपालिकेमध्ये आता पाण्या प्रश्नाच्या संदर्भातला होता, आम्ही सगळ्यांनी विरोध केला का या महानगरपालिकेमध्ये वेळेवर पाणी येत नाही, आम्हाला महिन्यातून फक्त वीस दिवस पाणी मिळतं, पंधरा दिवस पाणी मिळतं, त्याचं तुम्ही नऊशे रुपयांनी वाढ केली, याच्या संदर्भात त्यांनी मनमानीच केली ना. म्हणजे प्रशासक किती मनमानी करतो याचे उदाहरण मी तुम्हाला दिलेले आहे. साहेब, कायदा कायदा आणि सुव्यवस्था त्याच्याप्रमाणे काम व्हायला पाहिजे आणि कायदा हा सर्वांसाठी आहे, विशेष लोकांसाठी कायदा हा नसतो आणि विशेष लोकांनाच कायद्याचा फक्त बडगा दाखवायचा. अशा या देशामध्ये आंबेडकर, फुले, शाहू महाराजांच्या संदर्भातलं राज्य आहे आणि आमचे राज्य अभिषेक करते जे आम्हाला शिवाजी महाराजांनी जे शिकवण दिलेली आहे, सर्व जातीय धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाऊन हे स्वराज्य, हे राज्य, हे देश, हे शहर, हे गाव हे चालायला पाहिजे अशी त्यांची भूमिका असती. इथं मनमानी कारभार चाललेला आहे, त्याला कुठेतरी ब्रेक बसावा. जर आम्ही शासनाने याची दखल घेतली नाही, निवेदनाची दखल घेतली नाही तर महाराष्ट्रभर काँग्रेस पक्षाच्या वतीने पुढील हे आंदोलनाची दिशा ठरली जाईल, एवढं सांगून मी माझे दोन शब्द थांबवतो.